चला, कोण शिशीवर आले त्यांनी कमेंट करा. चला, 16 जण आहेत शिशीवर, पटपट लाईक करून घ्या सर्वजण. लाईक कोणच करत नाही. लाईक करा लाईक. बघा किती छान पात आहे कांद्याची, आहे का नाही एकच नंबर. ओंकार शेठ काय कांदा काढाय चालू आहेत कांदा. नमस्कार नमस्कार. ओंकार दादा म्हणतात छान, धन्यवाद धन्यवाद. चला, शिशीवर 6 जण आहेत, पटपट कमेंट करा. 16 जण होते, आता सहावर आले. चला, पटापटा कमेंट करा सर्वजण.
नमस्कार दादा, सुपर. धन्यवाद धन्यवाद. पाऊस आहे का ताई साहेब? नाही नाही, पाऊस नाही आज. आज छान कांदा उपटा येतात बघा, वापसा झालाय बघा. नाहीतर आहे का नाही सगळं चिखलच होता कांद्याला बघा, आता चिखल नाही, वापसा झालाय चांगला. नाहीतर चिखलात बसून कांदा काढायलाच येत नव्हतं, 2 दिवस लय अपदा झाली. पण आज मस्त कांदा काढायला बघा. कालपासून पाऊस नाही. कांदे काढायला आले का ताई? हो आले बघा, आले कांदे काढायला. मस्त काम करत आहात, धन्यवाद. एवढे छोटे कांदे का काढायला लागलात? काढतात ताई. ती काय झाले माहिती का, पावसामुळं ही कांदा निर्जीव झाले तर मग त्याची वहाड सगळी संपून गेली ह्या पावसामुळं, जास्त पाण्यात राहिल्यामुळं. म्हणून ते आता कांदा काय मोठा होत नाही बघा, हे एवढूच ना बारकूसनच राहतात कांदा, म्हणून हे पातीवर काढून टाकाय चालू आहे. कांद्याची पातीच सगळी हिरवी ती आहे, पण त्याची वहाड खुटली. वहाड जी कांदा जी फुगत फुगत असतो का, ती कांदाच फुगायचा कमी, त्याची वाढच कमी झाली, मुळ्या सगळ्या कुजून गेल्या आता त्यामुळं. एकटेच काढत आहात का? नाही नाही दादा, सासूबाई आहेत, आमचे मामा आहेत, मालक आहेत. मी कांदा काढून असं उपटून नेऊन देते तिथं, मग घरी बसून नीट करायचं. सकाळ सकाळ इथंच काढता आणि उन्हामुळं झाडाखाली नेऊन काढायचं, नीट करायचं झाडाखाली, थोडं नीट बी करावं लागतात ना म्हणून.
चला, शिशीवर लय भरपूर जण आहेत बरं का. पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. लाईक बघा तीनच आहेत आणि शिशीवर किती भरपूर जण आहेत. चला, पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. लाईक कोणच करत नाही. चार आहे काकू. बाळाजवळ कोण आहे? बाळाजवळ होय, आहेत की आमचे मामा आहेत, चिव आहे, पुन्हा आमच्या मामी आहेत. बाळ झोपी गेले आता सध्याच. मामी, एकदा फक्त त्यांना लावा, अगर चिवला पाठी घेऊन लावा. माझ्या ध्यानातच नाही आणायची. चला, सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला, पटपट पटपट सर्वांनी लाईक करून घ्या बरं. लाईक कोणच करत नाही. लाईक करा, लाईक करा सर्वजण, लाईक करा सर्वजण पटपट. बघा, 166 जण आहेत. चला, पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या. 3 वाजताच आपली लाईव्ह चालू करायची होती, पण बाळ झोपलेलं नव्हतं. मग ती बाळ काय करते माहिती का? मोबाईल ओढतं. लाईव्ह मध्ये मध्ये येतं, म्हणजे लाईव्ह मध्ये बारकी लेकरं चालत नाहीत ना, त्यामुळं. चला, सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पटापटा पटापटा शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वजण. पटपट पटपट सर्वांनी लाईक करून घ्या.
चला पटापटा पटापटा सर्वांनी लाईक करा, लाईक लाईक. चला पटपट. लय मोठ्या कमेंट आले, माझ्याकडूनच गेले काही की. जय भीम दादा. लाईक लाईक ताई, लाईक केलं ताई. बरं बरं, धन्यवाद. कुठून बोलत आहात बरं? धाराशिववरून. काय तुला लाईक आणि कमेंट केल्यावर काही बक्षीस भेटेल का? हो हो, नक्की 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 देऊ बक्षीस सुद्धा, पण लाईक करा, लाईक लाईक. जय भीम, जय शिवराय ताई. जय भीम, जय शिवराय ताई. जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय भीम तुम्हाला पण दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय भीम. हसायला लागलेत ताई. जय भीम. कांदा पातीचा का? हो हो, पातीवरच काढायला चालू इथं. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. नमस्कार नमस्कार. जय भीम, जय भीम. तुम्ही जय भीम आहात का? काय तुम्हाला जे वाटतंय ते आहे, तसं सांगता येत नाही. कच्चे कांदे म्हणून. दादा नीट करा, छान कमेंट करायची. कमेंट करू वाटत नसली तर नका करू. छान कमेंट करा, छान. तुम्ही तुमच्या घरी तसंच बोलतात का? तुमच्या आईनं बहिणीनं संस्कार तसेच का तुम्हाला? तुमचे संस्कार जाऊ नका जगाला. मलाच बोल नका बरं का. असं कुणी पण लाईव्ह घेतंय त्यांना तसं बोलायचं नाही. मलाच काय, तुमचे संस्कार दिसतात, माझं काय नाही. तुमच्या घरच्यांनी केलेले तुमच्यावरचे संस्कार दिसतात. जय भीम. स्वामिनी नारा आहे पण ताई कळत नाही, कळत नाहीये, कळत नाही आहे. हो ना, बघा ना ताई. हां, नाही ना टाईम. वाचते हो दादा, कांदा उपटाय चालू आहे त्याच्यानं जरा ती ही होतंय. कोमलताई जय भीम. नमस्कार ताई, जय भीम, जय भीम. कोमलताई कुठून आहात तुम्ही? घरी जा, 5 वाजले, जायचंय जायचंय घरी.
माळी दादा काय म्हणतात? दादा, मला येत नाही किंवा माळी दादा. कसं द्यायचं ते दादा? येत नाही बघा द्यायला मला ते. ब्लू आहे का नाही, ती द्यायलाच येत नाही बघा. भैया आले का इकडे गावाकड? मग माझा लाईव्ह चालू असताना तुम्ही लाईव्हला या आणि त्यांच्याकडून घ्या. मला तर येत नाही बघा. नावाला टच करायचं, त्यानंतर पाच ऑप्शन टाईप केल्यावर दोन दुसरे ऑप्शन. दमा, ते मालक जर आले का, मालकांना जमलं तर बघू. मला नाही बघा इतकं जमत असं, म्हणजे जास्त वाचायला ते येत नाही इंग्लिश, त्यामुळं. पण ते नक्की देते तुम्हाला माळी दादा. खरंच देते. संध्याकाळी संध्याकाळी काय करते, मालक लाईव्हला असते तर बसलेले कमेंट वाचायला, मग त्यांना तुम्ही सांगा कसा कसा द्यायचा, ते ते देते तर. आणि ज्यांना वाईट कमेंट करायचे का नाही, त्यांनी बघा मी शेतकरी ह्या चॅनलवर जावा आणि त्या दादांना कमेंट करा. बघा, ते दादा सांगते तुम्हाला भारी. नक्की नक्की दादा, संध्याकाळी देऊ. मला काही जमणार नाही बघा ना, आता सध्या काम बी चालू आहे, कांदा काढायला चालू आहे. तर बघा किती कांदा काढले तर एकटीनं उपटिले तेवढं बघा. त्याकडं पुसणं इथपर्यंत आणलंय बघा काडीत सारा. आव. ते पेरू खायला गेले तर आधी नेऊन द्यावं. संध्याकाळी नक्की या माळी दादा लाईव्हला. हो, येते का हो तुम्हाला ती द्यायला? संध्याकाळी नक्की दादा, माळी दादा, संध्याकाळी नक्की देऊ.
माळी दादा सपोर्टिंग कमेंट करता, धन्यवाद धन्यवाद. माळी दादा, संध्याकाळी नक्की देऊ, आता काम चालू आहे बघा, संध्याकाळी नक्की देते. कांदा बरोबर पोचला नाही. हा, बरोबर पोचलेला नाही बघा, म्हणून तर काढून टाकाय चालू आहे. खराब व्हायला लागले हो, काही असं नासून चालले तर नासून चाललेत हे. मग काही असले इतकुसनं बारकुसनं आहेत म्हणून. तेवढंच नाही, कंबर दुखायली ना, पुन्हा अजून वजं उचलून हे करायचंय का? लय जड आहे पात. मगाशी मी एक पाटी नेली, ती माझी मान दुखायला लागली. ताई, काय पेरलं आहे अजून शेतामध्ये? ज्वारी, गहू, हरभरा, मेथी आणि अजून डबल कांद्याचं रोप टाकलेलं आहे कांदा लावण्यासाठी. का दात दावायला लागले दादा, हसायले? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही शेतकरी आहात का? हो, आम्ही शेतकरीच आहोत. पाऊस नाही का काकू तुमच्याकडे? नाही ना दादा, पाऊस पाऊस नाही. पाऊस नाही बघा. चला पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. अहो कोठो कुठून? अहो आम्ही धाराशिववरून, आम्ही धाराशिववरून आहोत.
चला पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या बरं. चला पटपट पटपट सर्वांनी लाईक करा. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. ताई, पेरू खायला या या. आहेत आहेत. बघा मागं झाड आहे मोठं, तो का ते पेरूचं झाड आहे, नुसतं गच्च भरून गेलंय. आहेत पेरू. कांदे मोठे होऊ द्या. अहो दादा, खराब होऊन चालले तर कांदा, म्हणून काढाय चालू आहेत. दादा, तुम्ही कांदा खायला या. हां, आता सध्या कांदा आहेत आमच्याकडे. पेरू पण आहेत की, ठीक आहे. झाड आहे की मोठं. कांद्याला भाव नाही आता. आहे भाव सध्या आहे बघा. वाळलेल्या कांद्याला पण भरपूर भाव आहे आता. आणि पातीला सुद्धा 10 रुपयाला एक पेंडी जाते बघा. बसून विकायचं म्हणलं तर 20 रुपयाला जाते, पण इतका टाईम नाही ना बसून विकायला. मग काढायचं कवा, विकायचं, दिवस जातोय मग बसून. म्हणून आपलं गुत देऊन यायचं. चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. बर बर. चला पटापटा पटापटा सर्वांनी लाईक करा. लाईक कोणच करणं गेलंय. पटापटा आपल्या पटापटा लाईक.